हो, हे बघा बघा आमची बूट बघा. हा बघा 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 आमची बूट. हो हो, सगळ्यांना दाखवते तू. हो बाबू. वीरा, कुकुला नाही सतवायचं, तो झोपलाय. नको नको सतू बाबू, तू मा द्या द्या मम्माला, मम्माला द्या, द्या परत द्या, हा द्या. Good job. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Canada Vlogs या चॅनलवरती. आज वीरा 10 महिन्यांची झाली आहे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. आमचा आजचा दिवस जरा उशिराच चालू झालाय आणि आज सकाळीच कॉफीच्या ऐवजी हॉट चॉकलेट प्यायची इच्छा होती आहे, म्हणून मी बनवतीये हे. तसंच पिकाच्या नाश्त्यासाठी ॲपल उकडायला टाकलेत आणि आता आमचा नाश्ता, त्यासाठी मी बनवतीये चीज आणि पालकचे पराठे. जेव्हा बाहेर थंडी असते ना, तेव्हा गरम गरम पराठे आणि हॉट चॉकलेट खाण्यात काहीतरी वेगळीच मजा असते. मी नाश्ता करायच्या आधी पिकूला भरून घेणार आहे मी. पाणी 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 पाणी.
भाजी होती ना, खाली नव्हती त्याने रात्री, तुम्ही खाल्ली होती थोडीशी, थोडी तशीच.
आमचे गारठलेले महाशय बघा.
हा, मी घातले ना कपडे दुसरे फुला फुलाचे,
वीरा चल आंघोळ करायची ना, चला आंघोळ करून घ्या ना.
फुला फुलाचे कपडे घातले ना मी.
आंघोळ आंघोळ कोणाला करायची? तुला न्हाव न्हाव करायची ना, चला.
खाली. नाही नाही, आंघोळ करायची, आंघोळ. नाव नको, पाणी कोण काढायचं? बाय बाय बाय, कोणाला पाणी घ्यायचं ग भया, पाणी कोणाला घ्यायचं ग? ही घे बाटली, ही बाटली घे आपली. बघ शिट्टी मारती का बघ, बाटली शिट्टी मारती का बघ, शिट्टी मारती का बघ, बाटली शिट्टी मारती का बघ, बघ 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 बघ. बस इथंच, इथंच बस, बस, थांब थांब, उभं नाही राहायचं, उभं नाही, उभं नाही.
किती मजा येते आंघोळीला कोणाला तरी, किती मजा येते. ठीक आहे, झाली का न्हाव न्हाव तुझी आता? चला मस्त मस्त कपडे घालायचे आणि झोपू करायची हा बाबू. मस्त मस्त न्हाव न्हाव झाली. हो हो, काय काय डोकं विंचरायचं तुझ्या, डोकं विंचरायचं. हा हे बघ, असं डोकं विंचरायचं बघ, अशी कंगव्याने असं. येस येस, डोकं विंचरायचं, छान छान कपडे घालायचे आणि मग झोपू झोपू करायची. लोशन लाव ना, लोशन बघ, लोशन लोशन लावायचे बाबेला माझ्या. हो लोशन लावायचे ना असं अंगाला. हो आणि आता आम्ही कपडे घालून रेडी आहेत झोपायला. झोपायचं ना आता? आता झोपायचं, चला झोपू करू, चला. हा झोपू झोपू करा, चला झोपू झोपू करा. आता पिकूच्या जेवणासाठी पोहे स्मॅश बनवणार आहे, म्हणजे व्हेजिटेबल पोहे स्मॅश. त्यामध्ये मी टाकले कॅरेट, वाटाणे आणि टोमॅटो. हे तुपात छान बारीक होईपर्यंत परतलंय. आता थोडंसं पाणी टाकणार आहे आणि अजून थोडंसं शिजू देणार, मग पोहे टाकणार. आता मी टाकते पोहे आणि हे एखाद मिनिट शिजवलं की मग याचं स्मॅश करायचं, म्हणजे कुस्करून द्यायचं बारीक. काय काय खातो तू? तू काय खातो? चल फूड खायचं ना आता, जेवायचं ना, दुपारचं जेवायचं ना.
कसं डुगू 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 करतोय तेव्हा.
स्वतःचीच रील कशी बघतोय बघ ना, स्वतःचाच व्हिडिओ.
हा मग.
वीरा, ए वीरा, स्वतःचेच व्हिडिओ बघून खुश होते तू.
हवा हवा आई.
हा काय हे बघ, आमची किती एक्साइटेड आहे तिचे नवीन कपडे आणलेले दाखवायला. चला तुम्हाला ना तिचे आणलेले नवीन कपडे दाखवते. पिकं दाखवायचे, दाखवायचे ना, असं दाखवायचे बाबू इकडून. थांबा, इकडे बघ, वनजी तुझ्यासाठी. हे आहे एक वनजी, निळ्या कलरचं, म्हणजे आकाशी कलरचं आहे. हे आहेत विंटरचे क्लोथ्स, म्हणजे दोन जोड आहेत, एक हा जोड आणि एक हा जोड. कपकेक, कपकेक हो बघ, छान आहे ना, छान आहे ना कपकेक? हो मस्त आहे, मस्त आहे. आणि हे बघ इकडे बघ, इकडे बघ, चीज केक. हो. <laughs> आणि हा आहे क्यूटचा स्वेटर. घालायचा आता, घालायचा, घालायचा तुला आता बघ. हो छान आहे ना, घालायचा, घालूया आता आपण. हो आणि बूट दाखवायची, हा बूट दाखवायची. हे बघ, तू दाखवते सगळ्यांना, दाखव दाखव, तू दाखव, हा दाखव. कुठे? हो हे बघा, बघा आमची बूट बघा. हा बघा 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 आमची बूट. हो हो सगळ्यांना दाखवते तू. हो बाबू. आणि हे असं पोहे स्मॅश रेडी आहे पिकासाठी आता.
चला, पोहे खायचे ना? पोहे खायचे हा आता. कसं लागतंय सांगा मला. आवडलं का तुला? ठीक आहे. आ हा हा पोहे. अरे, आपण बीबच नाही लावलं. बीब लावा पहिले. हे लावा. Yes, my sweet. हो, पाणी पिते? पाणी पाणी पिते पहिलं. बरं, थोडंसं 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 थोडंसं. काय हे देऊ? हे देऊ तुला? देते देते. धर, हे घे पहिलं. पहिलं हे खायचं, मग हे घ्यायचं. धर धर, खा. कसं हुशार पोरग आहे माझं. कशी बशी मी अर्धी वाटी तिला भरवली आहे आणि आता मॅडम खातात ॲपल. ॲपल आमचा सगळ्यात जास्त फेवरेट आहे. खेळायला खाली खेळायचं ना आता? खेळायचं ना? चला, हात काढा इकडून, काढा हात. चला, Let's go. आम्ही डीजे कसे वाजवतो बघा. वाजव बाबू. ढिंचाक डिचाक धिंचाक चाक, धिंचाक डिचाक धिंचाक चाक, धिंचाक डिचाक धिंचाक चाक, धिंचाक डिचाक धिंचाक चाक, धिंचाक डिचाक धिंचाक चाक. वीरा, कुकुला नाही सतवायचं, तो झोपलाय. नको नको सतू बाबू, तो मारेल. इकडे ये, इकडे ये. त्याला नाही सतवायचं, इकडे नको वीरा. चल इकडे ये. हे बघ डीजे, हे बघ डीजे. ये चल, डीजे खेळू आपण. ये, हे बघ डीजे खेळूयात, ये. मी त्या कुकूच्या अंगावरती टाकलंय काय त्याला झोपू द्यावं. ही बघा, त्याला झोपूच नाही देत. ए, नको नको, तो तुला चावणार. खाली ये, चल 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 चल, ये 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 ये. कुकू चावत नाही तिला, पण भीती वाटते आम्हाला, म्हणून तिला जाऊ देत नाही जवळ, कारण ती त्याची केस धरून धरून ओढते. बघ, पोलीस काकाची गाडी आली बघ. आली का ग? हो, गाडी आली. कुठून आवाज येतो ग? ते बघ आली बघ, ते बघ, ते बघ चालली बघ. कुठे आहे? आणि आम्हाला जेव्हा या ॲम्ब्युलन्सचा किंवा पोलीसच्या गाडीचा आवाज येतो ना, तेव्हा तेव्हा आम्ही जाऊन बघतो गाडी. काय होतं ग पिका? पोलीस काकाची गाडी आहे.
आता बघा, आता त्या कुकूच्या मागे मागे सगळीकडे पळायचंय. तो तिकडे जाईल, जिकडे जाईल तिकडे. वीरा मागे ये, चल ये. कुकू त्याच्या मागे नको पळू बाबू. बघ इकडून आला कुकू, बघ इकडून आला, इकडून आला. हे बघ कुकू, हे बघ कुकू, हे बघ कुकू इकडे आला, बघ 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 किती आला कुकू, हे बघ कुकू. ये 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 ये, चल इकडे ये. आणि आता विंटरमुळे ना इकडे दिवस खूप लवकर जातो. आता बघा 4, 4:15 वाजलेत आणि दिवस बघा ऑलमोस्ट गेलाय. पण आमच्या मॅडमचं खेळणं काही थांबत नाही. ये इकडे ये, चल ये. हो, दिवस किती पटपट जातात ना. असं वाटतं कालच या चिमुकलीला आम्ही घरी घेऊन आलो होतो आणि आज ही 10 महिन्यांची झाली आहे. 10 महिन्यांची. We love you Veera. 4:30ला sunset झाला, पण आता थोड्या वेळाने चहा कॉफी प्यायची आणि खाली लॉबीत फिरायला जायचं. चला. वीराला खेळवता खेळवता कॉफी पिऊन घेते. कॉफी बाबू, ती कॉफी बनवली माझ्यासाठी मी. कॉफी कॉफी बनवली ना. तुला प्यायची कॉफी? नाही, तू दूध प्यायची फक्त, तू खूप लहान आहे. हो, कॉफी कॉफी बघ. आमचा एक छोटा नॅप काढून झालाय, म्हणजे छोटीशी झोप झाली आहे आमची आणि डायपर पण चेंज करून झालाय. चला आता आपण खाली फिरायला जाऊयात. जायचंय ना? चला चला, ये ये ये, चल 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 वीरा, चला चला जाऊया, चला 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 चला. काय हो, खाली चाललो आपण फ्रेंडला भेटायला, तुझ्या फ्रेंडला. हां, फ्रेंडला भेटायला चाललो ना तुझ्या. वीराला खाली घेऊन यायचं म्हणजे तिची खूप मजा असते. तिला वेगवेगळे डेकोरेशन पाहायला मिळतं, वेगवेगळे पेट्स पाहायला मिळतात. आणि आमच्या इथे ना नेहमीच असं काही ना काहीतरी छान डेकोरेशन केलेलं असतं. वीरा हे बघ, हे बघ, हे बघ, वाव, किती आनंद झालाय बघून तिला.
वीरा, जायचं आता चालायला? चला फिरून येऊ पहिले.
तुला किती आवडतं?
किती छान आहे ना? हो, आपण पण आणू हा घरी, आपण घरी आणू हा आपल्या. हा, ते इथलं आहे ना, ते परत लावायचं बाबू.
तुला किती आवडतं?
चला ठेवून देते, द्या ठेवून द्या, द्या मम्माला, मम्माला द्या, द्या परत द्या, हां द्या. Good job. वीराची मज्जाच मज्जा आहे आज. हे बघ अजून एक डेकोरेशन आहे. आणि बाबा बघ तुझं फ्रेंड, हे बघ डेकोरेशन, बघ काय, बघ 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 काय, बघ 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 काय, बघ काय ग डेकोरेशन. वीरा,
मीरा, मम्मा बुला रही है, मम्मा। और नहीं निकल पाएगा भाई, नहीं निकल पाएगा, नहीं निकल पाएगा।
तिला ट्रीवरचं सगळं पाहिजे. आता घरी जाऊ पिका, चला घरी चला.
कोणती आली?
तिकडे कोपऱ्यातली आली, चल चला घरी. आता परत आमचा डीजे वाजवायचा कार्यक्रम चालू झालाय. वीरा कोणासाठी वाजवते? चिकूसाठी. वीराची ऑडियन्स आहे चिकू. हो, चिकूसाठी वाजवते. छान. काय आता आमचा झोपण्यापूर्वीचा व्यायाम चालू आहे. आता आम्ही खेळणार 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 आणि थकून झोपून जाणार. काय सांगते? कसली गोष्ट सांगते? काय गोष्ट सांगते ग तू? वीरा, वीरा, ताता करा सगळ्यांना, ताता करा, ताता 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 टाटा करा, टाटा टाटा टाटा. ढिंचक चक ढिंचक डिचक ढिंचक चक ढिंचक डिचक ढिंचक चक. चला आता आमचा झोपायचा टाइम झाला, आम्ही झोपतो. Say bye, tata tata. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.